नमस्कार. हमीभावापेक्षा कमी दरात कापूस खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करून परवाना रद्द करा, अशी शिवसेनेची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे हमीभावापेक्षा कमी दराने कापूस खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येऊन त्यांचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा, या आशयाचे निवेदन शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख अरुणअप्पा चौधरी यांनी उपविभागीय अधिकारी यांना सादर केले आहे. राज्य शासनाने कापसासाठी हमीभाव हा सात हजार सत्तर रुपये असा ठरवला असून यापेक्षा कमी किमतीने कापूस खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे जाहीर केले आहे. शहादा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने परिसरातील व तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या कापूस खरेदी विक्रीसाठी शहादा दोंडाईच्या रस्त्यावर कापूस खरेदी केंद्र सुरू केले आहे. तेथे परवानाधारक व्यापाऱ्यांकडून लिलाव प्रक्रियेद्वारे कापसाची खरेदी केली जाते. या लिलाव प्रक्रियेत हमीभावापेक्षा कमी दराने व्यापारी कापूस खरेदी करत असून शेतकऱ्यांची आर्थिक लूट करत असल्याचे निदर्शनास आले आहे. ही घटना अतिशय निंदनीय आहे. व्यापारी एकजूट करून कमी दराने कापूस खरेदी करून स्वतःचा आर्थिक फायदा करत असल्याचे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या तक्रारीवरून निदर्शनास येत आहे. सात दिवसात व्यापाऱ्यांची चौकशी करून फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई केली नाही तर याविरोधात जन आंदोलन करू व होणाऱ्या परिणामास बाजार समिती व कार्यालय जबाबदार राहील, असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदन सादर करतेवेळी नंदुरबार जिल्हा सहसंपर्क प्रमुख अरुण चौधरी, तालुका प्रमुख राजेंद्र लोहार, तालुका संघटक गणेश चित्रकथे, माजी नगरसेवक विनोद चौधरी, भगवान अलकरी, प्रदीप निकुंबे, पंडित माळी, दिलीप पाटील, जुलाल ठाकरे, सुरेश मोरे, जयसिंग ठाकरे, मुरली वळवी, संतोष तिरमले आदी उपस्थित होते. K ten news network, Shahada.
राज्य शासनाने सात हजार सत्तर रुपये कापसाची हमीभाव जाहीर केली आहे, परंतु शहादा शहाद्यात शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत जे केंद्र चाललेलं आहे तिथे काल दिनांक सहा फेब्रुवारी रोजी कमी भावापेक्षा कमी दराने शेतकऱ्यांकडनं व्यापारी माल खरेदी करत आहेत आणि शेतकरी त्यांना जेव्हा विचारला गेला असता व्यापाऱ्यांनी त्याला मारहाण केलं. त्या संदर्भात सर्वात प्रथम शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही त्या व्यापाऱ्यांचा निषेध करत आहोत. शासनाने सात हजार सत्तर रुपये भाव जाहीर केला असताना देखील व्यापाऱ्यांनी दोनशे सत्तर रुपये कमी दराने कापसाची खरेदी केली आणि त्या संदर्भात त्या शेतकऱ्याला जेव्हा विचारला गेला असता त्याला मारहाण झाली.
तर असे अनेक शेतकऱ्यांना फसवणुकीचं या केंद्रामार्फत केलं जात आहे. म्हणून माननीय कार्यकारी उपविभागीय कार्यकारी दंडाधिकारी यांच्याकडे आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून यांच्यावर कारवाई व्हावी आणि जे कोणी व्यापारी दोषी असतील त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे आणि जो फरकीचा रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावे, जेणेकरून शेतकऱ्यांना न्याय दिला गेला पाहिजे. जे कोणी व्यापारी अशा पद्धतीने शेतकऱ्यांची लूट करत असतील तर त्यांच्याकडनं दंड वसूल तर करावीच करावी, पण त्यांना ब्लॅक लिस्टेड आणि काळ्या यादीत समाविष्ट करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना पुनश्च कोणी व्यापारी फसवणूक करणार नाही, याचे वचक शासनामार्फत केले जावे अशी मागणी आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून करीत आहोत.